आज मी आहे केज शहरातील एक अतिशय अत्याधुनिक बनलेलं हॉटेल रिद्धीश ग्रँड. निश्चितच गेली 30 वर्षापासूनच्या केजच्या या प्रवासाचा मी साक्षीदार आहे. माझा तालुका आहे आणि माझी जन्मभूमी याच तालुक्यात असल्यामुळं केज या नावाची एक वेगळी माझ्याशी एक प्रेरणा आहे, अस्मिता आहे. केज शहर नेहमी विकसित व्हावं हे स्वप्न होतं आणि आपण बघताय गेली 30 वर्षाखालचं केज, जे की बस स्टँडच्या आसपासचं केज, आणि आज त्याच बसस्थानकामध्ये खरं तर अगदी पुणे आणि त्याहीपेक्षा मुंबईमध्येही आम्ही थांबलोत की काय असा भास करून देणारं किंवा त्याहूनही उत्तम एक वेगळं वातावरण निर्माण करणारं हॉटेल जेव्हा केजमध्ये उभा राहिले तेव्हा निश्चित मला मोह झाला की अशा गोष्टी माझ्या समाज बांधवापर्यंत आणि लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत. उद्देश हा आहे की केजचा विकसित केजचं जे स्वप्न आहे ते आम्ही साकार करतो आहोत आणि हे कुठंतरी सगळ्यांना कळावं आणि त्याच्यातून एक प्रेरणा मिळावी यासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ काही केवळ एक जाहिरात वजा किंवा असं अजिबात नाही आहे. मी नेहमी सांगत आलेलो आहे, जेव्हा माझ्या मनात कुठल्या तरी कल्पना येतात, माझ्या मनात जेव्हा एखाद्या गोष्टीबद्दल एखादी चांगली भावना तयार होते की हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे, मग ते कलाक्षेत्र असो किंवा इतर कृषी क्षेत्र असो किंवा कोणत्याही क्षेत्राबद्दल मी प्रयत्न करतो की त्याबद्दल दोन शब्द सांगून एक लोकांच्यापर्यंत ते पोहोचावं. आज आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते रिद्धीश ग्रँड केज शहरातील, आपल्याला माहिती की ज्यांनी मिठाईपुरम हे एक कॉलनी तयार केली होती, असे विष्णूजी लोहिया आणि त्यांच्या परिवारानं ह्या हॉटेल रिद्धीश ग्रँड हे या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. जेव्हा सुरुवात केलेली होती तेव्हाच वाटत होतं की ठीक आहे, केज शहरात एखादं चांगलं हॉटेल असावं, कारण आपल्याला माहिती बाहेरचे काही लोक येतात ज्यांचं राहणीमान थोडं उंच असतं, ते नेहमी आम्हाला विचारायचे की केज शहरात एखादं चांगलं हॉटेल आहे का? तसं तर केज सुधारित होत आलेले, विकसित होत आलेले, याच्या अगोदरची काही हॉटेल आमच्याकडे आहेत, परंतु नेहमी लोकांची इच्छा असते यापेक्षा चांगलं काही आहे का, यापेक्षा चांगलं काही आहे का. तेव्हा आता आपल्याला नक्की सांगता येईल काही हॉटेल्स आता आमच्या केज शहरामध्ये आहेत, ज्यापैकी एक अत्याधुनिक रूप घेऊन उभं राहिलेलं आहे रिद्धीश ग्रँड, ज्या ठिकाणी विशेषतः व्हेजिटेरियन लोकांसाठी आणि राहण्यासाठी आणि बाकी त्यांची सुविधा, अगदी लॉजिंग असेल किंवा बोर्डिंग असेल, ज्या ठिकाणी अतिउत्तम प्रकारचं त्यांचं प्रेझेंटेशन आहे, हे खरं तर बघण्यासारखं आहे. ते आपण नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नंतर पाहू. या ठिकाणी विष्णूजी आहेत. विष्णूजी, काय सांगाल की केज शहरामध्ये आपल्यासारख्या नागरिकांनी असं स्वप्न मनात घेऊन, कारण कुठल्याही शहराची ओळख तिथल्या काही गोष्टीवरून होत असते, तशी तर मी म्हणतो की इमारतीपेक्षा माणसावरून होत असते, असं माझं नेहमी मत आहे. कुठल्याही शहराची गावची ओळख तिथल्या इमारतीपेक्षा माणसावरून होते, म्हणून माणूस अगोदर मोठा आहे. म्हणून तुमच्या मनात जी गोष्ट आली ती तुम्ही साध्य केली. काय सांगाल या हॉटेलबद्दल?
सर, केजला एक डाग होता केजला की बाहेरून आलेल्या व्यक्तीला इथं राहण्यासाठी जागा नसायची, तर मग व्यापारी हो की कोणी हो, त्यांना जरा सांगायची वेळ यायची तर त्यांना आपण रेफर करायचं, अंबाजोगाई जा, बीड जा, नेकनूर जा. तर तो आम्हाला एक हे होतं, गिल्ट फील होतं किंवा आपण इथं आलेल्या माणसाला आम्हाला बाहेर पाठवायची वेळ येते आणि तो डाग मी पुसण्याचा प्रयत्न केला आहे. इथं येणारा जो बी नागरिक आहे त्याला इथं व्यवस्थित राहण्याची सोय मिळावी, त्याच्यानंतर जेवणाची एकदम उत्तम सोय मिळावी, लहान मोठे कार्यक्रम जे आहेत, म्हणजे एक साधा बर्थडे पार्टीपासून असो किंवा तुमची एंगेजमेंट असो किंवा लग्नापर्यंतचे सगळे कार्यक्रम असे व्यवस्थित पार पडावेत, जेवणासहित सगळी व्यवस्था मला चांगल्या उत्तम दर्जाची देता यावी, हे मी सगळं इथं पूर्ण साकार करण्याचा प्रयत्न केला आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. लोक ज्यावेळेस इथं येतात, एकदा जेवून जातात, त्यानंतर मला सांगायची गरज पडत नाही की लोक खुद ह्या क्वालिटीला क्वालिटी त्यांना बोलवते. फक्त एकदा एक वेळ एक तर फक्त माझ्या हॉटेलला एकदा येण्याची वेळ आहे, फक्त त्यांनी एकदा तिथपर्यंत आलं तर मला बोलवायची गरज पडत नाही, क्वालिटी त्यांना खूप बोलवून घेते. म्हणून ही जी काही साकार केलं आहे त्याच्यामध्ये मला खूप मोठं समाधान वाटतं आहे की मी माझ्या गावासाठी मला ह्या प्रोजेक्ट मला बाहेर पण टाकता आला असेल, मी चांगल्या जागेवर पण हा प्रोजेक्ट टाकता आला असतो मला, तर मला काय अवघड नव्हतं ही गोष्ट. परंतु माझ्या गावासाठी मला काय देता येतं आणि माझ्या गावाचा विकास मला कसा करता येतो हा माझा सगळ्यात मोठा हा त्याच्यामधला माझा मनाचा एम होता की मी माझ्या गावासाठी, कारण माझं इथं नातं आहे, मी जन्माल्यापासून आजपर्यंत सगळे इथं माझे पिढ्यांशी नातं जुळलेलं आहे, लोकांशी माझे सगळे संबंध आहेत, ते मला लोक ओळखतात. मला बाहेर कोण ओळखणार आहे, कारण एक चढ एक पार्टी बाहेर पडलेले आहेत. तर हा जे आहे ती
बाहेर पैसा मिळाला असता पण ही ओळख आणि हे
हा ही ओळख आणि लोकांना हे जे लोकांच्या मनामध्ये बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावरचं जे हास्य आहे, त्यांच्या हृदयामधलं जे हे आहे, ह्या गोष्टी ज्या आहेत ते हे पैशातून मिळत नाही. ते आल्यानंतर त्यांच्या मनाला लागणारं जे समाधान आहे ते मला त्यांच्या डोळ्यात बघायला मिळतंय आणि ते समाधान मला खूप मोठं काही देऊन जातंय. पैसा हा विषय नंतरच असेल की मला माझ्या गावासाठी काय देता आलं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि ती मी खूप मनापासून दिली. आणि ते हॉटेल बघितल्यानंतर हॉटेल सगळं ह्या गोष्टी हॉटेल सगळं सांगता येते.
हे होतं त्यांचं मनोगत हे, कारण त्यांनी आपल्याला काय वाटतं हे सांगितलं. खरं तर विष्णूजी हे जेव्हा मी केजमध्ये रोटरी क्लब स्थापन केला तेव्हाचे ते फाउंडर सदस्य आहेत. त्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा विठाईपुरमचा एक नकाशा काढून आणला होता माझ्या क्लबमध्ये. तेव्हा विठाईपुरम तयार बी नव्हतं, काही नव्हतं, त्यांची जमीन होती. आणि त्यावेळेस ते म्हणाले होते की मला या ठिकाणी असा प्लॅन करायचा आहे. ती जी मांडणी केली होती ती खूप आम्हाला भावली होती, आकर्षक वाटलं होतं. आणि आता तिथं एक कॉलनी छानपणे आता राहते आहे, लोक राहत आहेत, एक लोकांची घरं त्यांनी उभा करून दिलेली आहेत. हा आनंद निश्चित आपल्यासाठी आणि केजसाठी मोठा आहे. पुन्हा आम्ही या ठिकाणी केज शहरामध्ये अशा प्रकारची अत्याधुनिक ठिकाणं जेव्हा होतील ती आपल्यापर्यंत नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करू.